तर गणेशोत्सवासाठी गावी आलेले मुंबईकर गौरी गणपतीचं विसर्जन करून पुन्हा मुंबईला परतीच्या प्रवासाला लागलेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारोंच्या संख्येनं मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवानिमित्त गावी दाखल झाले होते. गणेशोत्सव साजरा करून हे चाकरमानी मुंबईला परतू लागलेत. जिल्ह्यातील सर्वच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची गर्दी आहे. मुंबईकडे जाणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्यांमध्ये गर्दी ही बघायला मिळते आहे. मुंबईकर परतीच्या प्रवासाला निघालेत. याचा कुडाळ रेल्वे स्थानकावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. मात्र आज गौरी गणपतीचा सण संपल्यानंतर आता मोठ्या प्रमाणात सात दिवसानंतर आता चाकरमानी आहेत ते आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जी रेल्वेला आता बघितलं तर चाकरमानी आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. मला सांगा, आता तुम्ही गौरी गणपतीचा सण संपलाय आणि तुम्ही आता मुंबईच्या दिशेने रवाना झालाय.
बरोबर, एकदम बरोबर. सात दिवसांचे गणपतीचं काल विसर्जन झालं, सोबत गौरीचं सुद्धा. त्यामुळे आता सर्व चाकरमानी मुंबईला जायला निघतील. बऱ्याच दिनांचे लोकांचे नऊ दिवसांचे, अकरा दिवसाचे पण गणपती आहेत, पण बहुतेक सात दिवसानंतर गर्दी वाढते.
हे बुकिंग केलं होतं का अगोदर?
हो, अगोदर बुकिंग केलं, पण आर एस सी मध्येच राहिलं, सीट कन्फर्म नाही झाली, पण आता आर एस सी मधूनच जावं लागेल.
निश्चितच अशा पद्धतीने आता चाकरमानी आहेत ते सध्या मुंबईच्या दिशेने परतीच्या दिशेने प्रवास करताना दिसत आहेत. बघितलं तर कोकण रेल्वेच्या सर्व गाड्या फुल आहेत. त्याचबरोबर परतीचा जो प्रवास आहे तो बसनेही करताना मोठ्या प्रमाणात चाकरमानी दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.